ठिकाणी आज केरच्या जनतेच्या वतीनं फलटणीचा डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी आत्महत्या केली आणि आत्महत्ये त्यांनी नमूद केलेलं आहे ते संपूर्ण समाजाला आणि प्रशासन व्यवस्थेला चिंता करायला लावणार आहे कारण काही लोकप्रतिनिधी असतील प्रशासकीय अधिकारी असतील पोलीस प्रशासन असेल यांच्या छळाला जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं नमूद केलेलं आहे आज एक डॉक्टर आपण लाखो स्वप्न घेऊन जी आपल्या कुटुंबासाठी देशाचा सेवा करण्यासाठी सुरू केलं होतं आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आहे आमच्यासाठी गोष्ट खूप चिंताजनक म्हणून आज केस तालुक्यातील के जनतेच्या एक प्रतिकात्मक आंदोलन आम्ही करत आहोत कारण आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आम्हाला माहिती लोकांना त्रास होत आहे पण पर शासनापर्यंत आमच्या भावना जात नाहीत म्हणून न आम्हाला हा मार्ग किमान पंधरा मिनिटासाठी घ्यावा लागत आहे आमची एक विनंती आहे दुसरे वैद्यकीय अधिकारी ती जर श्रीमंत घरातली असती तर कदाचित मोठं हॉस्पिटल टाकून आज ती रस्त्या आत्महत्या करायची वेळ तिच्यावर आली आली नोकरी करायची वेळ अनेक डॉक्टर नोकऱ्या करत नाही तरुणीने आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी फलटण सारख्या ग्रामीण भागामध्ये तिनं आपली सेवा सुरू केली होती मात्र तिचं स्वप्न भंगलेलं आहे तिच्यावर जो अन्याय झालेला आहे तिच्यावर जो त्रास झालेला आहे तिला तिच्यावर दबाव टाकला गेला प्रशासकीय अधिकारी असतील पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी आहेत या या सर्वांची चौकशी आहे एकटा संपदा मुंडेंचा प्रश्न तरुणींची काय अवस्था आहे याचं ते प्रतीक आहे म्हणून आज आम्ही विनंती करतो प्रशासनाला केस तालुका प्रशासनाला केस तहसील प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला आमच्या केसवासियांच्या भावना समाजापर्यंत आणि संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत त्यांनी पोहोचाव्यात कारण संपादा आज स्वप्न एक गरीब कुटुंबातील एक तरुणी होती जिच्या आई वडिलांचा आक्रोश ऐकला तर आज थांबवत नाही अशी अवस्था आहे म्हणून आमची एक विनंती आहे संपूर्ण आमच्या केज तालुक्यातील के जनतेच्या वतीनं की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी हो आणि यामध्ये दोषी जे असतील त्यांना किंवा कारण असं आम्हाला माहिती असंख्य प्रकरणं होतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरं प्रकरण आलं की पहिलं प्रकरण बाजूला होत आहे पण डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण थोडं गंभीर आहे कारण प्रत्येक अधिकारी महिला आणि तरुणी ज्या नोकरीत आहेत त्यांच्यासाठी हे प्रकरण खूप आम्हाला गंभीर वाटतं म्हणून आमची विनंती आहे की प्रशासनानं यावर कठोर कारवाई करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन आम्ही पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत आमची विनंती आहे की प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी थोडं फोटो घेतले फोटो साहेब फोटो घेतले